Hi friends, welcome back to Trendy Fashionista. कोणत्याही शुभ प्रसंगी साडी नेसणे महिलांना सर्वात जास्त पसंत असते. भारतात साड्यांचे अनेक प्रकार आहेत आणि या सर्व साड्यांची एक वेगळीच ओळख आणि युनिक डिझाईन आणि पॅटर्न आहेत. या सर्व साड्यांमध्ये डिझायनर साड्या या तर प्रत्येकीच्याच आवडीच्या. वेगवेगळ्या फॅब्रिकमधील आणि वेगवेगळ्या डिझाईनच्या डिझायनर साड्यांचे भरपूर कलेक्शन प्रत्येकीकडेच असते, कारण या साड्या काठपदर सिल्क साड्यांच्या तुलनेत यंग, स्मार्ट आणि स्टायलिश लुक देतात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्याच्या लेटेस्ट आणि न्यू डिझायनर साडीचा पॅटर्न पाहणार आहोत. सध्या अशा latest shining pure crystal silk soft साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. क्लासिक आणि एलिगन्स अशी ही साडी एथनिक लुकसाठी बेस्ट आहे. या डिझायनर वर्कच्या साडीवर मल्टी कलर थ्रेड वर्क आणि कटवर्क बॉर्डर असल्यामुळे या साड्या अधिक सुंदर वाटतात. संपूर्ण साडीवर मल्टी कलर फ्लॉवर बुट्टीचे एम्ब्रॉयडरी वर्कही केलेले आहे आणि या साडीवरील ब्लाऊजही हेवी डिझायनर वर्कचा असून रेडी टू वेअर दिलेला आहे. पाहता क्षणी नजरेत भरतील अशा या साड्या ट्रेंडिंग कलर्समध्ये अवेलेबल आहेत. ही साडी पार्टी फंक्शनपासून लग्न कार्यात देखील तुम्ही ट्राय करू शकता. स्पेशल ऑकेजनसाठी या साडीचा बेस्ट ऑप्शन तुम्ही निवडू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.